मुकाट्यानं बसणार आहे, वळवळ नको ना करू.
मला खेळू दे ना वा, मला दाबून नको धरू, तू खेळू दे ना मला.
तुला नाही खेळू देत मी. तुला पसारा काढ, मला काम करणं लागते मग डेली काम. तू असंच, तुला असंच दाबून धरायला पुरते.
खेळू दे जा ना वा मला, तू आजच करते, कोणीच खेळू देत नाही मला.
तू मग पसारा काढशील का? पसारा नको काढू मग, चुपचाप खेळ.
हो, चुपचाप खेळतो मी, पण मला सोड खाली, लय दाबून धरते तू मला.
आता मुकाट्यानं खेळा.
हो हो.
अहो तो याला सोडलं का खाली? मी म्हणलं तू याला खेळव म्हणून, मला आलू चिप्स करायचे नाही. पोरगं घरात असलं तर करू देणार नाही मला. तू बाहेर नाही बरं याले.
काय करावं बापा, माझ्या जीवाला दोन्ही कोण ताप झाला. पोरग नाही पोरग नाही, मला मॅड करून टाकतात. मग का वय झालं का लेकरू सांभाळायचं? मग मला जास्त काही खेळू देत नाही, काहीच करू देत नाही. नुसते आई मला कामं सांगत राहते.
हवा काय झालं तुले?
अहो मला तू किती काम सांगते, ते किती बेजार करते मला.
हो ना, बेजार तर करते ते, मला समजत नाही का? पण तू त्याला नाही बरं बाहेर बाई, मला चिप्स करू दे आजच्या दिवस, मग उद्यापासून मी सांभाळत जाईल त्याला. घे बरं आजच्या दिवस.
आजच्या दिवस करू करू 2 वर्ष होत आले तरी माझ्या भोवती धिंगाणा.
अहो नाही, आता मी खोटं नाही बोलत, खरंच आजच्याच दिवस सांभाळतो, मग मी घेत जाईल.
नाही, मी नाही जात बाहेर, मला घरात खेळायचं, बाहेर लय ऊन आहे.
का रे, तुला ऊन बी समजायला लागलं का आता? मग खेळू देते तुले घरात, पण धिंगाणा नको करू. मी माझ्या म्हणता म्हणत नको येत जाऊ मग.
नाही, मी नाही येत म्हणतात.
मी आता काही घरात करत नाही, बाहेरच आणते आता. घरातलेच गरमी होऊन राहिली, लाईन गेली तर बाहेर आणते आलू चिप्स करायला. तुम्ही एका कोपऱ्यात खेळा बरं दोघं जण.
मग बाहेर कशाला आणते वय, करू देणार आहे का मग बाहेर तुले?
आपण आता मला गरमी होऊन राहिली ना घरात, नाही आता लाईन गेली ना, मग त्याच्यामुळे बाहेरच आणते मी. तुम्ही खेळा बरं एका कोपऱ्यात.
बर.
त्या झाडाजवळ बसायचं, त्या सावलीत मस्त खेळ, भांडे मांडा आणि खेळत बसा बरं.
हो हो. आता तुला घरातले भांडे बी दिले खेळायला, आता खेळत बसते, वाजवत बसते एकमेकाले आणि थोडं डोक्यात बी आणून घे.
मस्त सावली आता, थंडी थंडी गार. इथं आलूचा कट्टा आणून ठेवला. आता मस्त पाणी आणते, धुवून काढते, मस्त पुसून घेते आणि मग कामाला लागते. पोरा हो, या आलूला धक्के नका लावू इथं, हा. इथे येऊ नका, तिकडेच खेळा.
पहा आता या आईनं कशाला सांगायला लागत होतं का? मुकट्यानं लक्ष नव्हतं त्याचं, तर चुपचाप राहायचं होतं. आता ते हटकून तिथंच जाते.
मी जाऊन बाकीचं सामान आणते, तो खेळा तुम्ही. हे इथं ताट आणून ठेवलं माझ्या, खेळायला नका घेऊ ते. मी लगेच जाऊन किसणी आणते लगेच. इथंच थांबा, येऊ नका इकडं.
कायच करावं माहिती, ही काऊनच सांगते काय माहीत. आता ते पोरगं तिथंच जाते.
हो, नाही येत आम्ही.
तो आलू प्यायला गेला तर मी हे भांडे लपून ठेवते.
अरे वा, आलू ताट आणि हे काय असं आणि दर सारखं आलू घालू का मी याच्यात? तसंच करतो, आलू घालून पाहतो.
अरे किती मस्त चाललंय, खिसायला सोपं चाललं. सगळेच खिसतो आता मी हे आलू. माझ्या आईनं मग पाहिलं आता हे काम, तर मला ती अजून काम देत जाईल, मग तिचं काम कमी होईल. मस्त मग खेळणं पण होऊन राहिलं आणि काम पण होऊन राहिलं. माझ्या कानात काऊन आग होऊन राहिली काय माहीत.
अय माकड तोंडाच्या, मी एक किडा नाही. तुला लाज वाटते का रे? तो आपण ते आलू ते सत्यानाश करून टाकला. किती मागाचे आहेत ते.
आई, तू एक सोड ना, मग कांदा होऊन राहिली, सोड ना.
तुला रिकामे काम कोण करायला सांगते? उचापत्या उचापत्या चालूच. लेकरांना लेकरासारखं काम करावं ना, बाहेरच्या कामात नाही पचपच करू. सोडतो का नाही ते आता हातातलं? उठ लवकर, उभा राह. ते सोड पटकन. दोन चार आलू राहू दिले आता, ते तर राहू दे.
करू दे ना मग मला, मी मदतच करायला लागलो ना तुले.
उभा राह तू का तू कमायचा मार का तू? उभा राह पटकन, उभा राह. उभा राह म्हणलं ना, तो उभा राहायचं.
सोड ना आई, मी केस दुखा लागले ना वा.
तो केस नाही, तो हाडकं बी दुखणार आहे.
मारू नको ना, मारू नको ना, मी नाही करत डबल असं.
तू बहीण कुठे गेली? ती कुठे गेली? तिचं लक्ष नव्हतं का त्यावर? कुठे गेली ती? पटकन सांग, पटकन सांग लगे.
मला काय माहिती कुठं गेली.
तिनं बी तिला समजायला पाहिजे ना, एवढ्या मागाचे आलू जान केले, काय केले, तिला समजायला नाही पाहिजे का? तिनं पोरावर लक्ष नाही ठेवलं, काय नाही. मी कोणाकोणाला लक्ष ठेवू? चिंगे, हे चिंगे, इकडे आहे.
काय झालं आई?
कुठे गेली होती तू याला सोडून? यानं पाहिजे किती धिंगाणा केला. याला सगळे चिप्स करून घेतले, एक आलू बी नाही ठेवला भाजीसाठी.
हा, मी त्याला सांभाळत होती, पण ते उठला तिथून, मग मग मला याला खेळायचे नाही भांडे, मग ते भांडे नेऊन ठेवले मी घरात, म्हणून मी तिकडे गेलती तर यांना असं केलं वाटते.
मी तुला म्हणलं ना, त्याच्या कोणी एक मिनिटासाठी बी वेगळं नाही व्हायचं, त्याच्यासोबत राहायचं.
अहो हो, पण ते पसारा होता ना जास्त, म्हणून मी नेऊन ठेवायला गेली होती, मला काय माहीत.
नुसती पैशाची जानगिरी लावेले तुम्ही, तुम्हाला काही समजत नाही, काय नाही.
पण आई, मी काय केलं मग? मी थोडी काय करते?
तो काम होतं ना, याच्यावर लक्ष ठेवायचं.
जाऊ दे आता, काय करते, झालं आता ते.
तर जाऊ दे नाही आता, इथं मागाची जानगिरी झाली, आता फेकून दे नाही ते, नाही तर त्याचीच भाजी करून खाणे.
सोड ना वा.
चुप बस तू, हा चुप बस लगे, मुकाट्यानंच बस.
पीळ अजून त्याचा कान पीळ, त्याला समजत नाही अजून, कसं मोठा होऊन राहिला का लहान होऊन राहिला काय माहीत. पीळ अजून जोरानं.
हो ना, ना तसंच करणे त्याला, तेव्हा कुठे तो लाईनवर येईल.
सोड ना आजच्या दिवस, मी नंतर नाही करणार ना असं.